हरे पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय,
राजा रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय,
पवनसुत हनुमान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय.
जय.
हरि हरे. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. रणे दंडोनी रावणासी सावध करावे सौमित्रासी. राम आला ते स्नेहेसी जीवी जीवासी जीवन.
कोण लाभ काळ दीन आजीचा मंगळ. आज पवित्र दिवस टाकळगव्हाण या ठिकाणी आहे. भावार्थ रामायणांतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम सुरू आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर या बाबा. का रामचंद्र प्रभूंनी रावणाला पळवून लावण्याचं काम केलं. राम स्नेहाळ आहेत, दयाळू आहेत आणि दयाळू असल्यामुळं राम लक्ष्मण ज्या ठिकाणी अवस्थेमध्ये तिथं आले महाराज. काय केलं ऐका.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिद्गण, सखा आत्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
गावबा महाराज म्हटले राम कसा आहे, जगाचं जीवन आहे. देखवे ऐकवे एक नारायण. होय महाराज, तयाचे भजन. हा, म्हणून जीवन देणारा राम आहे, स्नेहाळ राम आहे, प्रणतपाळ करणारा राम आहे, तुम्हाला आम्हाला सगळं काही कार्य करून घेणारा राम आहे. असे रामचंद्र प्रभू लक्ष्मणाजवळ आले. काय केलं आहे का?
तोची राम स्वय आपण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्यासी कल्पांती मरण असेना.
तेच रामचंद्र प्रभू कृपाळू आहेत आणि ते कृपाळू असल्यामुळं स्वयं स्वतः तिथं आले बरं का. आणि आपल्या अमृत हस्तानं लक्ष्मणाला काय करणार आहेत, जीवनदान देणार आहेत. आले जवळ.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानराचे विचारात, अनुसरला स्वय वर्तत अनुचरित
रामचंद्र प्रभू अवतार आहेत आणि अवतार असताना तोही वानराच्या विचारात वानरांची संगत केली महाराज.
लक्षुणे.
आ माणसावर विश्वास नाही आज कलियुगात, कुणावर विश्वास ठेवा काही कळना. म्हणून वानरांचा विचार घेतला, सुग्रीवांना मित्रत्व केलं, मित्रत्व करून पुढचं सगळं कार्य करून घेतलं. आ आपणही चांगले विचार घेतले पाहिजेत. आम्ही मोतीराम महाराजांचे विचार घेतलेत, आम्ही मारुतराव महाराजांचे विचार घेतलेत. त्यांची पवित्र तुळशीची माळ दोघांच्याही ठिकाणी आहे. ते मला येता येता सांगू लागले, गुरुजी माझं कळगाव आहे, पण माझे वडील मारुतराव महाराजांचे मोतीराम महाराजांचे शिष्य आहेत. म्हणलं चांगलं आहे वा, दोघंही आपण गुरुबंधू आहेत, चला म्हणून येणं झालं. तसा रामचंद्र प्रभू वानरांचे विचार घेऊन काय करू लागले ऐका.
भूत भविष्य वर्तमान सर्व जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाटे वितंडन, सोय आपण दावित.
विडंबन, देवाला काय कळत नाही, सगळं कळतं बरं का. भूत भविष्य वर्तमान, मागे काय झालं देवाला कळतं, सध्या सुरू काय आहे देवाला कळतं, पुढं काय घडणार आहे कुणाला कळतं? देवाला कळतं, संतांना कळतं. आणि म्हणून रामचंद्र प्रभू सर्व ही जाणे रघुनंदन, सगळे जाणणारे असताना वानरांच्या संगतीमध्ये आले. काय केलं आहे का?
विकळ देखोने लक्ष्मण जाणूनी भविष्याचे चिन्ह, व्रता करे विलपन ते लक्षण अवदार.
दाखवावं लागतं जगासाठी. वृथा करी विलपण करण्याची गरज आहे का? नाही ना. पण तुमच्या आमच्यासाठी रामचंद्र प्रभू विलाप करणार आहेत का? बंधू प्रेम काय असतं, आईचं प्रेम काय असतं, बहिणीचं प्रेम काय असतं, जगात राहिलंच नाही महाराज. सांगणारे भरपूर आहेत पण वागणारे कमी आहेत. मोतीराम महाराज म्हणायचे, अभिमन्यू महाराज, इथं वागणारा लागतो. इथं हा बदने सर वागतात का तेवढं हे पाहिलं पाहिजे. त्यांच्या गावात जा, त्यांच्या परिसरात जा आणि विचारा. विचारल्याच्या नंतरच त्यांना सांगण्याचा अधिकार असावा, नाही तर महाराज तिथं बसले का ते भजने. हा सांगणारे भरपूर झाले. म्हणून काय सांगू लागले ऐका.
लक्ष्मण देखोने रुधिरोक्षित,
होय,
धरुणी सुषेणाचा हात बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
रामानी सुषेणाचा हात धरला. तुम्ही त्याच्यातले पीएच डी आहेत, तुम्हाला सगळं कळतं. डॉक्टर साहेब चला माझ्या बंधूकडं, हात धरून एकंदरीत बंधू स्नेह कळवळीत कळवळा आला महाराज. तसा मोतीराम महाराजाला कळवळा आला, येतो कळवळा म्हणून या का बुडत हे जन न देखवे डोळा. अरे कसे वागालेत, व्यसनाकडे चाललेत. हा कुठलं नातं कळना, कळालंय का आता बाबा? कळना हो, काय सांगावं. आईवडिलांना परभणीला जाताना दोन वृद्धाश्रम आहे तिथं परभणी जिल्ह्यात. <laughs> होय, वृद्धाश्रम असा आहे का? हे आपला विषय नाही. म्हणून हाताला धरला सुषेणाच्या आणि काय केलं ऐका.
प्राणा परिस अधिक जाण सखा बंधू लक्ष्मण
वा वा,
मज एकले सांडून स्वयं प्रयाण मांडिले.
हे लक्ष्मणा लक्ष्मणा, अरे प्राणापेक्षाही तू कसा आहेस, मला प्रिय आहेस. आणि प्राणापेक्षा प्रिय असल्यामुळं आता मात्र तू एकंदरीत मला ओ देत नाहीस. आता पुढं पुढं येणार आहेत त्या शोकाच्या वया. ए रे ए रे लक्ष्मणा साध दे का बंधुरत्ना. काळबांडे महाराज वाचतील ते. मज सोडोनी वना आ निष्ठुर मना करोनी. म्हणून ह्या सगळे येणार आहेत. बंधू स्नेहानं कळवळा करू लागले. काय केलं ऐका.
सखे बंधू दोघे जण एरएरांचा आश्रय धरून वना निघालो आपण मित्रवचन पाळावया.
होय, ए लक्ष्मणा लक्ष्मणा, मी आणि सावत्र आहेत का विचारलं नाही. सखे बंधू दोघे जण हा एकमेकांचा हात धरून कुठं निघालो? वना निघालो. आणि म्हणून त्या सगळ्या आठवणी येऊ लागल्या रामचंद्र प्रभूंना. याच्यामधनं शिकायचंय माय, किती कमवा, अरे भावाला जरा विचारत जा की, त्याच्या दुःखात जात जा, विचारत जा. मी सांगालो ना काळबांडे महाराज, आम्ही आत्ताही एकत्र आहेत बरं का. नवे नवे माझा परिचय तिथं जाऊन विचारा. ज्या अर्थी सांगतोय ना आम्ही तेवढं वागतोय म्हणून सांगतोय. ऐका.
वचन ऐके सुषेण
वा.
लक्ष्मणे वेचलिया प्राण, मज चाड नाही निज घ्राण, एरजना काय चाड.
काय कमाल आहे. ये रजना काय चाड. हे सुसेना सुसेना, माझा जर लक्ष्मण एकंदरीत वाचणार नसेल ना, माझ्या जीवनाला अर्थ नाही, माझ्या जगण्याला अर्थ नाही. कोण? रामचंद्र प्रभू म्हणू लागले.
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्व बंधू स्वयमेव अंतरला.
माझ्या शौर्याला काय करायचं? सगळे आले हो, गंगाखेडची टीमच आली आता. हा, धैर्य माझं कामाचं नाही, शौर्य माझं कामाचं नाही, आणि म्हणून हे काहीच करायचं नाही जर माझा बंधू लक्ष्मण अंतरला. ऐक.
बुडाले माझे धृती कीर्ती.